तोतलाडोह आणि नवेगाव खैरी धरणाचे दरवाजे अजूनही उघडेच. कन्हान नदीच्या पाण्याची पातळी सातत्याने वाढत आहे. नदीकाठावरील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कन्हान परिसरात चिंतेची लाट पसरली आहे. मागील काही दिवसांपासून नागपूर जिल्हा पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात मध्यम ते जोरदार पावसाची नोंद होत आहे. याचाच परिणाम म्हणजे तोतलाडोह आणि नवेगाव खैरी पेंच धरणाचे दरवाजे मंगळवारपासून उघडे ठेवण्यात आलेले आहे. मध्य प्रदेशातील चौराई धरणाचे दरवाजे उघडल्याने पेंच नदीच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसामुळे तोतलाडोह आणि पेंच धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. मात्र यामुळे कन्हान नदी दुधाळू वाहत आहे. पाण्याची पातळी अजूनही वाढू शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. यामुळे नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तोतलाडोह धरणाचे अधिकारी देवेंद्र महादुले आणि नवेगाव खैरी पेंच जलाशय शाखेचे अधिकारी सुमित लोखंडे यांनी नागरिकांना आवाहन केलं की नदीत पात्रात जाण्यास टाळा. आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. न्यूज एक्सप्रेस साठी कन्हानवरून ऋषभ बावनकर यांची बातमी.